आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरोधात कठोर पावलं उचलली आहे. भारतानं पाकिस्तानसोबत 1960 पासून असलेला सिंधू जलवाटप करार स्थगित केला असून तात्काळ प्रभावानं अटारी वाघा सीमा बंद केली आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी या बैठकीनंतर ही माहिती दिली. सध्या देशात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना येत्या 1 मे पर्यंत परत जाण्यास सांगण्यात आलं असून पाकिस्तानी नागरिकांना यापुढे व्हिसा न देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पाकिस्तानच्या दिल्लीतल्या उच्चायुक्त कार्यालयातल्या संरक्षण, लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या संपर्क अधिकाऱ्यांना एका आठवड्याच्या आत भारत सोडण्याचे आदेश देण्यात आल्याचं मिस्त्री यांनी सांगितलं. दरम्यान, दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. पहलगाम हल्ल्यातल्या गुन्हेगारांना लवकरच सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलंय. दरम्यान, या हल्ल्यात मरण पावलेल्या महाराष्ट्रातल्या सहा पर्यटकांच्या कुटुंबियांना राज्य शासनानं प्रत्येकी 5 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. काल नागपुरात पहलगाम हल्ल्याचा अनेक ठिकाणी अनेक संघटनांतर्फे निषेध करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल श्रीनगर इथं विमानतळाच्या जवळ असलेल्या कॅम्पमध्ये जाऊन राज्यातल्या पर्यटकांची भेट घेतली. यावेळी त्यांची विचारपूस करून त्यांना लवकरात लवकर मुंबईला जाण्यासाठी लागेल ती सर्व मदत केली जाईल, असं आश्वासन दिलं. या दुर्घटनेत जखमी झालेल्या चार पर्यटकांशी संपर्क झाला असून ते सुखरूप असल्याचं राज्य प्रशासनानं सांगितलंय. आतापर्यंत 275 पर्यटकांशी संपर्क झाला असून स्थानिक प्रशासनाच्या सहकार्यानं या पर्यटकांची निवास व्यवस्था आणि पुढील प्रवासासाठी आवश्यक ते समन्वय केलं जात असल्याचं राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून सांगण्यात आलंय. संघ लोकसेवा आयोग यूपीएससीद्वारे 2024 वर्षात घेण्यात आलेल्या ओबीसी प्रवर्गातील निकालात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूरच्या 28 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन त्यांनी घवघवीत यश प्राप्त केलंय. विद्यार्थ्यांना उत्तम प्रशिक्षण दिल्यामुळे ओबीसी विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याची माहिती महाज्योतीचे प्रव्यवस्थापकीय संचालक प्रशांत वावगे यांनी प्रसिद्धीपत्रकामार्फत कळवलंय. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून उद्या नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट असणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.